छत्रपती शिवरायांची राजधानी राहिलेल्या साताराचे नगराध्यक्षपद अनेक वर्षांनंतर खुले झाल्याने लोकसभेच्या आधी नव्याने मनोमिलन झालेल्या दोन्ही राजांपुढे मोठा पेच निर्माण झालाय. सातारा विकास आघाडी व नगर विकास आघाडीच्या शिलेदारांमध्ये नगराध्यक्षपदासाठी जोरदार लॉबिंग आणि चुरस वाढल्याने कोणत्या आघाडीचा नगराध्यक्ष करायचा, शिलेदारांमधून कोणाला निवडायचा यावरून मनोमिलनातच टशन सुरू झाले असून हेलकावे वाढले आहेत. आपल्या कार्यकर्त्यांच्या वाढत्या महत्त्वाकांक्षेमुळे दोन्ही राजांपुढे मनोमिलन वाचवण्याचे खुले संकट आहे. सातारा पालिकेसाठी 2016 साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत सातारा विकास आघाडीचे नेते खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले व नगर विकास आघाडीचे नेते मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यात झालेला टोकाचा राजकीय संघर्ष राज्याने पाहिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असूनही दोन्ही राजे एकमेकांविरोधात लढले. दोन्ही राजांमध्ये झालेले मनोमिलन याच निवडणुकीत तुटले. नगराध्यक्षपदासाठी नविआकडून नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या सुविद्य पत्नी सौ. वेदांतिकाराजे भोसले विरुद्ध सविआकडून सौ. माधवी कदम अशी लढत झाली. राजघराण्यातील उमेदवार विरुद्ध सर्वसामान्य उमेदवार असा प्रचार त्यावेळी करण्यात आला. या निवडणुकीत सौ. वेदांतिकाराजे भोसले यांचा झालेला पराभव मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या जिवारी लागला होता. सविआने नगराध्यक्षपद व 22 जागा जिंकल्या. नविआने 12 जागांवर विजय झाला, तर भाजपने 6 जागांवर मात दिली. सातारा पालिकेत सविआची एकहाती सत्ता आली. त्यानंतर विरोधक म्हणून नविआने मोठा संघर्ष उभा केला. आता दोन्ही राजे भाजपमध्ये आहेत. शिवेंद्रराजे यांनी लोकसभेला तर उदयनराजे यांनी विधानसभेला काम केलं. आता दोघे यावेळी एकत्रित निवडणूक लढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.